नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोला सासरी नांदायला पाठवत नाही म्हणून जवायाने केला सासूचा खून. ही घटना नांदेड जिल्ह्यातील नरसी या गावात घडली असून त्या ठिकाणी राहणारे लक्ष्मण वाड यांना 5 मुली व 2 मुले आहेत. त्यापैकी उज्ज्वला या मुलीचा विवाह 5 वर्षापूर्वी नांदेड येथील अशोक धोत्रे या तरुणासोबत झाला होता. अशोक धोत्रे हा नांदेड येथील तरोडा या भागात राहत असे. 5 वर्षाच्या त्या कालावधीमध्ये त्यांना 2 मुले झाली. अशोक हा नेहमीच आपल्या बायकोवर चिडचिड करायचा, तिच्याशी छोट्या छोट्या कारणावरून वाद घालत असे. मात्र त्याची बायको उज्ज्वला ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत असे. त्यानंतर कालांतराने अशोक याला दारू पिण्याचे व्यसन लागले व तो दारू पिऊन घरी आला की त्याची बायको उज्ज्वला हिच्यासोबत तो भांडण करू लागला व त्यामध्येच तो आपल्या बायकोला मारहाणही करत असे. असे त्याचे रोजचे चालू होते. त्याच्या या रोजच्या त्रासाला त्याची बायको उज्ज्वला ही त्याला कंटाळून गेली होती आणि शेवटी तिने ही गोष्ट आपल्या आईवडिलांना फोन करून सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी उज्ज्वला हिच्या आईने तिला धीर दिला आणि तिला सांगितले, काही काळजी करू नको, आम्ही येतो नांदेडला, सर्व काही ठीक होईल, असा पारुबाई यांनी आपली मुलगी उज्ज्वला हिला धीर दिला. आपल्या मुलीला आपल्या जावयाकडून त्रास होत असल्याचे पाहून तिच्या आईने आपल्या 4-5 नातलगासह आपल्या जवयाचे घर गाठले. जवयाच्या घरी उज्ज्वला हिचे सर्व नातेवाईक आले व नेमके अशोक हा कशामुळे उज्ज्वलासोबत भांडण करत आहे अशी त्याच्याकडे चौकशी केली. तेव्हा अशोक हा सर्व नातेवाईकासमोर गुपचूप राहिला. अशोक याने कोणाचेही मन दुखेल अशी भाषा वापरली नाही व सर्व काही शांतपणे ऐकून घेतले. आलेल्या नातेवाईकांनी अशोक व उज्ज्वला या दोघांनाही भांडण न करण्याची समज देऊन ते आपल्या घरी निघून गेले. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा अशोक हा उज्ज्वला हिच्याशी भांडण करून तिला मारहाण करू लागला व तिला म्हणू लागला, बोलव तुझ्या नातेवाईकांना, असे म्हणत तो तिला अधिकच मारहाण करू लागला. अशोकच्या परिवारातील नातेवाईकही अशोक याला समजावून सांगत होते, मात्र अशोक हा कोणाचेही काही ऐकत नसल्यामुळे कोणाचेच काही चालत नव्हते.
आपल्या नवऱ्याच्या रोजच्या त्रासाला कंटाळून उज्ज्वला ही खूप त्रासून गेली होती. म्हणून तिने एक दिवस आपल्या नवऱ्याला सोडून आपल्या माहेरी जाण्याचा निर्णय उज्ज्वला हिने घेतला. तिने आपली दोन मुले घेऊन उज्ज्वला ही आपल्या माहेरी म्हणजेच आईवडिलाकडे नरसी या ठिकाणी गेली. तर तिकडे अशोक हा नांदेड येथे एकटाच राहू लागल्याने अशोकला आपल्या बायकोशिवाय करमत नसल्याने त्याने आपल्या सासरवाडीला फोन केला व उज्ज्वला हिला नांदेडला पाठवून द्या अशी विनवणी तो फोनवरून करू लागला. तेव्हा अशोकची सासू पारुबाई ही अशोकवर चांगलीच भडकली. आम्ही आमच्या पोरीला पाठवत नाही, तुम्हाला आम्ही या अगोदर बरेच वेळा समजावून सांगितले, परंतु तुमच्यामध्ये काही बदल झाला नाही, त्यामुळे आम्ही आमच्या मुलीला तुमच्याकडे नांदायला पाठवत नाही, असे पारुबाई हिने आपल्या जवयाला खडसावून सांगितले. त्यानंतर 7-8 महिन्याचा कालावधी गेला. उज्ज्वला ही काही सासरी जाण्यास तयार नव्हती. तर तिकडे अशोक याला आपल्या बायकोशिवाय करमत नसल्याने अशोक हा सासरवाडी नरसे येथे पोहोचला. अशोक हा आपली बायकोला म्हणाला, चल जाऊ आता नांदेडला, बस झाले, किती दिवस राहणार इथे. पण उज्ज्वला ही त्याची बायको काही ऐकायला तयार नव्हती. तुमच्यासोबत मी नाही येणार तुमच्या घरी, असे म्हणत उज्ज्वलाने आपला नवरा अशोक याला सोबत जाण्यास स्पष्ट नकार दिला. अखेर अशोक हा रागाच्या भरात एकटाच नांदेडला आपल्या घरी निघून आला. त्याला वाटले आपली बायको उज्ज्वला ही आणखी काही दिवस माहेरी राहून परत नांदेडला येईल. पुन्हा 8 दिवसाचा कालावधी झाला. आपल्या बायकोचा आपल्याला साधा फोनही आला नाही. त्यामुळे तिचा नवरा अशोक हा चांगला संतापला होता. अशोक याला नेमका काय निर्णय घ्यावा हे काही कळेनासे झाले. अखेर अशोक याने एक निर्णय घेतला. तो पुन्हा सासरवाडीला जाऊन आपली बायको उज्ज्वलाला घेऊन येण्याचा त्याने निर्धार केला व तो नरसी या गावाच्या दिशेने निघाला. 11 डिसेंबर 2024 रोजी अशोक हा त्याच्या एका मित्राला सोबत घेऊन दोघे मोटरसायकलवरून नांदेड येथून सासरवाडी नरसी या गावाकडे निघाले आणि काही तासातच अशोक हा आपल्या सासरवाडी या ठिकाणी पोहोचला. पण तो गेल्या गेल्या आपल्या सासऱ्याच्या घरी गेला नाही. त्याने त्या गावात जाऊन एका ठिकाणी दारू पिली. त्यानंतर तो आपल्या सासऱ्याच्या घरी गेला. अशोक हा सासऱ्याच्या दारात पोहोचता जोराने ओरडला, कोठे आहे माझी बायको? अशोक याचा आवाज ऐकताच त्याची बायको व नातेवाईक घराच्या बाहेर आले. पारुबाई ह्या घराबाहेरील अंगणामध्ये बसलेल्या होत्या.
अशोक आपली सासू पारुबाईच्या समोर जाऊन थांबला आणि त्याने सासूला विचारले की, तुम्ही उज्ज्वलाला नांदण्यास का पाठवत नाही? त्यावेळी पारुबाई यांनी त्याला एक शब्दही बोलल्या नाही. अशोक हा आपल्या तोंडात येईल ते अपशब्द त्यांना बोलत होता. अशोक हा आपली सासू पारुबाई या दोघांमध्ये त्यांचा चांगलाच शाब्दिक वाद सुरू झाला. त्याची बायको उज्ज्वला व घरातील नातेवाईक काही अंतरावर थांबले होते. त्याचवेळी अशोक हा आपली सासू पारुबाई हिला म्हणाला, थांब आता तुला दाखवतो, तू माझ्या बायकोला माझ्यासोबत पाठवत नाहीस ना, असे बोलून अशोक याने धारदार चाकू काढला आणि आपली सासू पारुबाईच्या गळ्यावर त्याने सपासप वार केले. अचानक घडलेल्या या प्रसंगाने सारेच घाबरून गेले. अशोकने रक्ताने माखलेला चाकू दाखवत तो नातेवाईकांना ओरडू लागला, या माझ्याजवळ कोण येते ते एका एकाचा मर्डरच करतो. व काही वेळाने तेथील परिस्थिती पाहून अशोक याने तिथून पळ काढला. चाकूचे वार वर्मी लागल्याने पारुबाई ह्या जमिनीवर कोसळल्या व त्या तडफडत होत्या. पारुबाईजवळ त्यांच्या नातेवाईक पोहोचले तेव्हा पारुबाईच्या गळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. त्यांची मुलगी उज्ज्वला ही जोरजोराने आक्रोश करीत होती. वाचवा माझ्या आईला, कोणीतरी वाचवा, असे म्हणत ती जोरजोराने आक्रोश करू लागली आणि काही वेळेतच पारुबाई यांची संपूर्ण हालचाल बंद झाली आणि त्या ठिकाणीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती प्रथम उज्ज्वला हिने नरसी पोलीस चौकी येथे जाऊन दिली. त्यानंतर रामतीर्थ पोलिसांना नरसी गावकऱ्यांनी फोन करून सदरहू घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच रामतीर्थ पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले. जवाई आरोपी अशोक धोत्रे याला पोलिसांनी काही तासातच ताब्यात घेतले. आरोपी अशोक याने गुन्ह्यात वापरलेला धारदार चाकूही पोलिसांनी त्यावेळी जप्त केला. घटनेचा पोलिसांनी पंचनामा करून पारुबाई हिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी नायगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला. पार्वतीबाई महेश रायपनवाड यांनी रामतीर्थ पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अशोक किसन धोत्रे वय वर्ष 40 याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.